आज आपण साबुदाण्याचे वडे करूया. हे साबुदाणे मी रात्री भिजत ठेवले होते आणि सकाळी चांगले फुललेले आहेत. हे बघा असे. तर याप्रमाणे आपण हे भिजवलेले आहेत. एक वाटी आहे त्यासाठी हे मी पाच बटाटे घेतले आहेत, उकडून घेतले, ते आता मी स्मॅश करणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता मिक्सरला ह्या दोन मिरच्या घेणार आहे. त्या मिरच्या वाटून घेतल्यात, ह्या मिरच्या वाटून घेतल्यात बघा. आणि त्याच्यामध्ये थोडेसे साबुदाणे क्रश करून घेणार आहे. मी सगळेच नाही, निम्मा करून घेणार आहे. तरी मिक्सरला थोडे भरडसर काढून घेतलेले आहेत, म्हणजे साबुदाण्याच्या वड्याला चांगलं बाइंडिंग बाइंडिंग येतं. आता हे आपण बटाटे स्मॅश करून टाकूया. तर आता हे बटाटे आपण स्मॅश केलेले ह्याच्यात मिक्स करूया. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. हे चवीपुरतं मीठ, आपण बटाटे शिजताना थोडं मीठ टाकलं होतं त्यामुळे मी कमी टाकलेलं आहे, तर चवीप्रमाणे टाकायचं आहे. दोन मिरच्यांची पेस्टही टाकलेली आहे आणि थोडीशी साखर. तुम्हाला आवडत असेल तर जिरा पण टाकू शकता, पण आम्ही उपवासाला जिरा खात नाही त्यामुळे ते मी नाही टाकलेलं आहे. चला तर आपण हे सगळं मिक्स मिश्रण आहे ना ते मिक्स करूया. असं चांगलं मिक्स करायचं आहे. तर हाताने चांगलं मिक्स केलं जातं, त्यामुळे तुम्ही हाताने व्यवस्थित असं जाडसर घट्टसर आपल्याला वडे बनवायचे आहेत, त्यामुळे जास्त पातळही नाही, ते असं पिठाच्या गोळ्यासारखं करून घ्यायचं आहे.
आता आपण हे वड्यांच्या आकाराप्रमाणे वळून घेतलेले आहेत. तर आता हे कडक तेल तापलं की आपल्याला त्यात तळायचे आहेत. तर असे याप्रमाणे आपल्याला हे वडे तळायचे आहेत. Nisarg Swad हा माझा चॅनल आहे. तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे माझे अनेक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा हे छान असे खरपूस आपल्याला तळायचे आहेत. आणि हे उपवासाचे वडे आहेत, हे आपण दह्यासोबत किंवा खोबराची चटणी, ती तिखट चटणीबरोबर आपण सर्व करू शकतो. तर हे बघा आपले मस्त कुरकुरीत छान असे साबुदाणा वडा तयार आहे. व्हिडिओ आवडले तर कमेंटमध्ये कळवा. मस्त कुरकुरीत वडा. धन्यवाद.